भोकरदन तालुक्यामध्ये प्रधानमंत्री कृषी सन्मान योजना ही शेतकऱ्यांच्या खात्यावर न येता फक्त कागदावरच राहिली आहे आणि याबाबत आमचे प्रतिनिधी प्रकाश सुरटकर यांनी काही प्रश्नांच्या माध्यमातून घेतलेला हा आढावा. आपण बँकेत खाते उघडले आहे का? आपल्या पंतप्रधानांनी प्रत्येकाच्या खात्यावर दोन हजार रुपये देण्याची घोषणा केली आहे, हे आपणास माहीत आहे का? आपल्या खात्यावर दोन हजार रुपये जमा झाले का? आपणास दोन हजार मिळाले का? या बाबतीत आपण समाधानी आहात का? काँग्रेस सरकार आणि मोदी सरकार यात आपणास तफावत आढळते का? शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काँग्रेस शासित सरकार हवे की मोदी सरकार हवे याविषयी काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या, पाहूया त्या नेमक्या काय आहेत.
मी Prakash Suradkar, Jagrut Maharashtra news channel press reporter. आज आपण शिपोरा बाजार या ठिकाणी शेतकऱ्यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी आलेलो आहोत. पाहूया महिला काय म्हणतात त्या. आपलं काय नाव आहे?
शिला सुनील दांडगे. जे जे सरकारने जे जे शेतकऱ्यांना जी आशा लावलेली आहे की तुमच्या खात्यावर सहा सहा हजार रुपये टाकले जातील म्हणून, तर त्यांची निराशा झालेली आहे. व सरकारला असं माझं एवढं म्हणणं आहे की फक्त त्यांनी जी आशा लावलेली त्यांनी त्यांच्या खात्यावर सहा सहा हजार रुपये द्यावा, कारण की आता दुष्काळ जाहीर झालेला आहे. त्यांनी दुष्काळ जाहीर तर केलेला आहे पण त्यांना काही मदत दिलेली नाही आहे. तरी त्यांनी कृपया त्यांनी त्यांच्या खात्यावर सहा हजार रुपये ही मागणी त्यांना पाठवली.
तुमचं काय नाव आहे?
शिला सुनील दांडगे, बोरगाव जागीर.
गाव कोणतं? तुमचं काय नाव आहे? तुमच्या खात्यावर पैसे आले का? मी प्रकाश सुरडकर, जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलचा प्रेस रिपोर्टर. भोकरदन तालुक्यामध्ये मिरेगाव या ठिकाणी शेतकऱ्याची विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आपलं काय नाव?
रामकृष्ण सदाशिव पगारे,
कोणत्या गावचे राहणार?
मिरेगाव.
प्रधानमंत्री योजनेअंतर्गत तुमच्या खात्यावरती दोन दोन हजार रुपये येणार होते नरेंद्र मोदीच्या आदेशाप्रमाणे, तिथे आलेत का?
नाही, आजकाल दुष्काळ पडला. दुष्काळामुळं शासनानं पैसे सांगितले की बुवा येते म्हणून. आज पंधरा दिवस झाले सांगून सनी, पण पैसे काही आले नाही. आम्ही खात्यामध्ये गेलो, पाहिलं, पण दुष्काळाच्या नात्यानं काही आले नाही. फक्त हवा चालू आहे की बा सांगतात की बा दुष्काळामुळं आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला दोन दोन हजार रुपये देणार आहे टप्प्याटप्प्यानं, पण ते काही टप्प्याटप्प्यानं नाही, एक रुपयासुद्धा आला नाही. जर त्यांनी जर दिलं आमच्या शेतकऱ्याला, त्याच्यासाठी आमची नांगरटी वगैरे येते दुष्काळाला मदत होऊ शकते, पण ते कुठल्याच प्रकारचे योजना काही राबवली नाही.
धन्यवाद.
आपलं काय नाव आहे?
कलावतीबाई पगारे.
तुमच्या तुमच्या खात्यावर पैसे आले का?
नाही,
कधी पाहिले तुम्ही?
दोन चार दिवस झाले.
कोसगाव या शिवारामध्ये राजाराम पोस्ते यांच्या शेतात आलेले आहोत. त्यांना काही प्रश्न विचारतो मी, ते थोडक्यात मार्गदर्शन करतील. पोस्ते साहेब, तुमचं पूर्ण नाव काय?
माझं पूर्ण नाव राजाराम लक्ष्मण पोस्ते, राहणार कोसगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
आपण बँकेत खाते उघडले होते का?
हो, आ, दहा वर्षापूर्वी दोन खाते उघडले, त्याच्यानंतर त्या दोन चार वर्षांनी पुन्हा दोन तीन खाते उघडले, म्हणजे असे एकूण सहा खाते आहे माझ्याकडे.
सहा खाते. आपल्या पंतप्रधानांनी प्रत्येकाच्या खात्यावर दोन हजार रुपये देण्याची घोषणा केली होती, आपण माहीत माहीत आहे का?
आ, नाही, माझ्या खात्यात अजून तर काही आले नाही आहे. आता या काल परवा जर आले असेल तर काही सांगता येत नाही, पण मग आतापर्यंत नाही आले आणि मॅसेजसुद्धा मला आला नाही.
मॅसेज आला नाही.
नाही अजून.
आपल्या खात्यावर आजपर्यंत पैसे जमा झाले नाही दोन हजार रुपये.
नाही, अजून नाही झाले.
आपण दोन हजार रुपये मिळाले किंवा मिळणार आहे याबद्दल तुम्ही दोन हजार रुपये मोदी सरकारने जर दिले तर त्यात तुम्ही समाधानी आहात का?
आ, शासनानं जे दोन हजार देऊ केले तसे सहा हजार कबूल केले त्यांनी, टप्प्याटप्प्याने द्यायचं, पण त्याच्यात समाधान नाही होणार ना. शेतीचं एवढं माझं पाहिजे, एका दीड एकरात मी दोन ते तीन लाखाचा माल काढतो. यावर्षी चाळीस हजाराचा माल झाला आणि ते तीन आणि चार हजारानं काय होणार आहे माझं?
तीन आणि चार हजारामध्ये काही होऊ शकत नाही असं तुमचं म्हणणं आहे.
काहीच होऊ शकत नाही ना. हां,
तर मग काँग्रेस सरकार आणि मोदी सरकार यामध्ये तुम्ही त्याबद्दल काय सांगू शकता की काँग्रेस सरकार शेतीसाठी काय करू शकतं आणि मोदी सरकार शेतकऱ्यांसाठी काय करू शकतं?
आणि नाही, यातला जो अंतर म्हणला तर काँग्रेस सरकार शेतकऱ्याच्यासाठी योग्य होतं, कारण काय त्यांनी दोन तीन वेळेस जे कर्जमाफी केली तर लोकांना एवढे परेशान झाले नाही, लगेच कर्जमाफी. लगेच आता ह्या सरकारनं जे कर्जमाफी केली तर झाले दोन वर्ष झाले कर्जमाफी, मी सुद्धा तीनदा फॉर्म भरला, अजून कर्जमाफी टाळा नाही,
तर आतापर्यंत तुम्हाला कर्ज माफ झालं नाही.
माफी झाली नाही, काही नाही. नाही बँकेत गेलं तर बँकेवाले काही व्यवस्थित सांगत नाही, माफ झालं का नाही झालं, ते म्हणते उद्या या परवा या, उद्या या परवा, म्हणजे दणके घेता घेता परेशान झालं ना.
तर आता
आणि मोदी सरकारचा जो विषय जागतिक लेवलचा जर विषय धरला तर तो विषय योग्य योग्य आहे, पण आपल्या सामान्य लोकांसाठी नाही एव- एवढा योग्य योग्य समजा ते. सामान्य जनता तर आज परेशान आहे ना.
सुरडकर, जागृत महाराष्ट्र प्रतिनिधी, जागृत महाराष्ट्र चॅनल. आपल्या गावातील, जिल्ह्यातील असलेल्या समस्याबाबत, गुन्हेगारी विषयी फक्त बातम्या प्रसारित करत नाही, तर त्या बातमीचा प्रत्यक्ष पाठपुरावा करून न्याय मिळवून देणारच आम तुमचं आमचं हक्काचं चॅनल. आपल्या गावातील समस्यांना आणि अन्याय निवारण करण्यासाठी मला खालील दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा. चला तर मग वाट कशाची पाहता, उचला फोन आणि करा संपर्क. आपण सर्वांनी मिळून समाजातील समस्या निर्माण करूया.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि खऱ्या अर्थाने लोकशाही बळकट करा. धन्यवाद.